Sunscreen लावल्यावरती चेहऱ्यावरती फोड येतात किंवा पुरळ येतात अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. त्यामुळे sunscreen लावल्यावरती फोड किंवा पुरळ चेहऱ्यावरती येऊ नयेत यासाठी काय करावं आणि मुळात sunscreen लावल्यावरती चेहऱ्यावरती फोड काय येतात याची कारणं नेमकी कोणती हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता sunscreen लावल्यावरती चेहऱ्यावरती पुरळ काय येतात, तर बऱ्याचदा काय होतं ना, sunscreen लावल्यावरती आपल्या चेहऱ्यावरचे जे छिद्र असतात ना ते ब्लॉक होतात, ज्यामुळे मग आपल्याला पुरळ येतात, फोड येतात, पुटकुळ्या येतात. आता हे पुरळ का ब्लॉक होतात याची कारणं जाणून घेऊयात आणि मग त्यावरती उपाय काय आहेत ते जाणून घेऊयात. सो सर्वात आधी sunscreen लावण्याआधी तुम्हाला चेहरा अगदी स्वच्छ करायचा आहे, व्यवस्थित फेस वॉश करून घ्यायचा आहे आणि मगच तुम्हाला sunscreen लावायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, जर अस्वच्छ चेहऱ्यावरती तुम्ही sunscreen लावली तर ऑलरेडी चेहऱ्यावरती घाण जमा झालेली असते किंवा चेहऱ्यावरती घाम आलेला असतो, ज्यामुळे आपल्या, अ, आपल्या त्वचेचे जे छिद्र असतात ते ऑलरेडी ब्लॉक झालेले असतात किंवा आपल्या पोर्समध्ये ती जी घाण आहे किंवा ते जे तेल आहे ते ऑलरेडी जमा झालेलं असतं. आणि त्यानंतर त्यावरती जेव्हा आपण sunscreen ची अजून एक लेअर लावतो ना, तेव्हा आपले जे छिद्र असतात ते पूर्णपणे ब्लॉक होऊन जातात, ज्यामुळे मग आपल्याला फोड येणं किंवा चेहऱ्यावरती पुटकुळ्या येणं हे सगळे त्रास होतात आणि sunscreen ची रिॲक्शन चेहऱ्यावरती येते आणि आपल्याला असं वाटतं की ती sunscreen च खराब आहे आणि ती जी sunscreen आहे ती आपल्याला सूट होत नाहीये, पण असं नसतं. मुळात आपली sunscreen वापरण्याची पद्धतच बऱ्याचदा चुकते. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की स्वच्छ चेहऱ्यावरतीच तुम्ही sunscreen लावताय. आता फेस वॉश केल्यावरती एकतर तुम्ही चेहऱ्याला पहिले मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि मग त्यानंतर पुढे तुम्ही sunscreen वापरू शकता. पण जर तुमची स्किन समजा ऑइली असेल, कारण बऱ्याच जणांची अशी सुद्धा तक्रार असते की sunscreen लावल्यावरती, मॉइश्चरायझर लावल्यावरती किंवा बेसिकली संपूर्ण स्किन केअर केल्यावरती स्किन प्रचंड ऑइली आणि तेलकट वाटायला लागते. तर अशा केसमध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमचा मॉइश्चरायझर स्किप करून डिरेक्टली फेस वॉश नंतर sunscreen सुद्धा लावू शकता, not a problem. Me personally face wash केल्यावरती सकाळी मॉइश्चरायझर लावणं स्किप करते आणि डायरेक्ट sunscreen लावते, कारण हल्ली ना sunscreen मध्ये सुद्धा मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज असतात बऱ्याचशा, त्यामुळे वेगळं मॉइश्चरायझर लावायची गरज नाही आहे. पण अर्थात तुमची जर स्किन ड्राय असेल किंवा नॉर्मल असेल तर ऑफकोर्स तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचंच आहे आणि मग तुम्ही sunscreen लावू शकता. सो प्रॉपर स्टेप फॉलो करून जर तुम्ही sunscreen लावली तर तुम्हाला तो त्रास होणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे sunscreen रात्री झोपण्यापूर्वी काढून झोपणं. येस, आता आपण दिवसभर स्किन केअर केल्यावरती ती sunscreen चेहऱ्यावरती तशीच राहते. त्यानंतर तुम्ही मेकअप करत असाल किंवा नसाल, आता जे लोक मेकअप करतात ते मेक शुअर करतात की चेहऱ्यावरचा मेकअप काढूनच मग ते झोपतायत. पण जर तुम्ही वेगळा मेकअप करत नसाल, फक्त तुम्ही स्किन केअर करत असाल आणि मग नॉर्मल पावडर वगैरे लावत असाल तरीसुद्धा तुम्हाला ती sunscreen काढून झोपणं गरजेचं आहे. किंवा समजा तुम्ही घरीच असाल आणि तुम्ही फक्त sunscreen लावलंय चेहऱ्यावरती, तरीसुद्धा रात्री झोपताना मेकअप रिमूव्हरने ते ती जी sunscreen आहे ती काढणं महत्त्वाचं असतं किंवा ॲटलिस्ट व्यवस्थित फेस वॉश करून ती sunscreen काढणं महत्त्वाचं असतं. कारण काय होतं, रात्रभर जर sunscreen राहिली ना चेहऱ्यावरती तर त्याचे जे कण आहेत ते स्किनमध्ये तसेच राहतात, ज्यामुळे तुमच्या स्किनवरचे जे छिद्र आहेत, जे पोर्स आहेत ते अगेन ब्लॉक होतात, ज्यामुळे तुम्हाला पिंपल्स किंवा ॲक्ने येतात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही मेकअप केला असो नसो, फक्त sunscreen जरी तुम्ही लावली असेल तरी मेकअप रिमूव्हरने ते sunscreen काढणं किंवा तुमच्याकडे मेकअप रिमूव्हर जरी नसेल तरी फेस वॉशने ॲटलिस्ट चेहरा व्यवस्थित स्वच्छ करणं मॅन्डेटरी आहे. मग तुम्हाला sunscreen चा त्रास होणार नाही. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्किन टाईपनुसार sunscreen वापरणं. येस, आता sunscreen ना मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे मॅटिफाईंग sunscreen मिळते, जेल बेस्ड sunscreen मिळते, क्रीम बेस्ड sunscreen मिळते. असे सुद्धा सनस्क्रीन्स असतात ज्या टिंटेड असतात, म्हणजे फाउंडेशनसारखा, ऑफकोर्स कंप्लीट फाउंडेशनसारखा नाही, पण त्या sunscreen मध्ये थोडासा कलर असतो ज्यामुळे तुमच्या स्किनला थोडंसं कव्हरेज मिळतं, ज्या थोड्याशा मेकअपमध्ये सुद्धा मोडतात. त्यामुळे अशा प्रकारच्या सुद्धा टिंटेड sunscreen आजकाल अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. त्याचसोबत क्रीम बेस्ड sunscreen ज्या अतिशय मॉइश्चरायझिंग असतात अशासुद्धा sunscreen अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुमच्या स्किनला कोणत्या प्रकारची sunscreen गरजेची आहे आणि त्याचनुसार तुम्हाला sunscreen निवडायची आहे. समजा जर तुमची स्किन ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन असेल, कॉम्बिनेशन म्हणजे काय तर टी झोन एरिया आपला ऑइली असतो आणि बाकीची स्किन ड्राय किंवा नॉर्मल असते. आता टी झोन एरिया म्हणजे काय तर तुमचं कपाळ, तुमचं नाक आणि तुमच्या तोंडाजवळचा भाग जो आहे तो ऑइली होतो आणि बाकीची जी स्किन असते ती नॉर्मल असते किंवा मग बऱ्याच जणांची ड्राय असते. तर मग तुम्हाला अशा वेळेस प्रॉपर तुम्हाला जेल बेस्ड किंवा वॉटर बेस्ड sunscreen वापरायची जी अगदी लाईट वेट आहे, ज्यामध्ये जास्त तेल नाही आहे किंवा जास्त मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज नाही आहेत, अशी sunscreen तुम्हाला वापरायची आहे जेणेकरून ती तुमच्या स्किनला सूट होईल आणि मग तुम्हाला पुरळ येणार नाहीत. समजा जर तुमची स्किन कॉम्बिनेशन अशी असेल जिचा टी झोन ऑइली आहे आणि बाकी स्किन ड्राय आहे तर तुम्ही अगेन वॉटर बेस्ड किंवा जेल बेस्ड sunscreen वापरू शकता. फक्त तुम्ही काय करा, तुमचा जो भाग ड्राय होता ना होतो ना तिथे प्रॉपर मॉइश्चरायझर वापरा, म्हणजे तो बॅलन्स क्रिएट होईल. आता जर तुमची स्किन समजा ड्राय असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला छान मॉइश्चरायझिंग sunscreen वापरायची आहे जी घट्ट आहे, थिक आहे आणि जी तुमच्या स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करेल अशी sunscreen तुम्हाला वापरायची आहे. आणि जर का तुम्हाला थोडंसं त्या sunscreen मधून तुम्ही वेगळा मेकअप करत नसाल तर तुम्ही टिंटेड sunscreen चा पर्याय वापरू शकता, ज्यामध्ये तुम्हाला थोडंसं कव्हरेजसुद्धा मिळेल. मग आता ते डिपेंड करतं, तुमची जर स्किन ऑइली आहे तर तुम्ही अगदी लाईट वेट मॉइश्चरायझर वापरा आणि त्यावरती तुम्ही टिंटेड sunscreen वापरू शकता. किंवा जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला चांगलं थिक क्रीम बेस्ड मॉइश्चरायझर वापर वापरायचं आहे, जे मॉइश्चरायझर तुमच्या स्किनला छान मॉइश्चराईज करेल आणि मग त्यानंतर तुम्ही टिंटेड sunscreen वापरू शकता. आता या टिंटेड sunscreen मध्ये सुद्धा प्रकार येतात. काही टिंटेड sunscreen असतात त्या ड्युई असतात, मॉइश्चरायझिंग असतात, ज्या ड्राय स्किनसाठी सुटेबल असतात आणि काही टिंटेड sunscreen अशासुद्धा असतात ज्या मॅटिफाईंग असतात. सो तुमची जर ऑइली स्किन असेल तर तुम्ही मॅटिफाईंग टिंटेड sunscreen वापरू शकता. तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही ग्लोई, ड्युई किंवा मॉइश्चरायझिंग टिंटेड sunscreen वापरू शकता. सो अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या स्किन टाईपनुसार व्यवस्थित sunscreen निवडायची आहे. आता sunscreen कशी निवडायची यावरती जर तुम्हाला एकदम डिटेल्ड व्हिडिओ हवा असेल किंवा sunscreen चे प्रकार कोणते यावरती जर तुम्हाला डिटेल्ड व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल. अशा पद्धतीने sunscreen लावल्यावरती जर चेहऱ्यावरती पुरळ येत असतील, फोड येत असतील, पिंपल्स येत असतील तर त्याची कारणं कोणती आणि त्यावरती नेमके उपाय कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जर मैत्रिणी किंवा तुमचे काही मित्र अशी तक्रार करत असतील की चेहऱ्यावरती sunscreen मुळे मुळे पुरळ येतात किंवा या कारणामुळे जर ते sunscreen वापरणंच अवॉइड करत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा मदत होईल. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.